ब्राह्मण समाजाने कधीच आरक्षणाची मागणी केली नाही. त्याउलट ज्ञानार्जन करून सतत ज्ञानदानाचे पवित्र कार्य केले आहे. जीवनात सर्वांगीण यशस्वी होण्यासाठी गुणवत्ता आणि सामाजिक ऐक्य गरजेचे असल्याचे प्रतिपादन परळीचे माजी नगराध्यक्ष बाजीराव धर्माधिकारी यांनी शहरातील एका कार्यक्रमात शनिवार बावीस जून रोजी सायंकाळी सहा वाजता बोलताना व्यक्त केले. ते सेलू येथील ब्राह्मण समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते गोविंद जोशी, पुणे येथील प्रसिद्ध मूर्तिकार अश्विनी मंडलिक, ब्राह्मण सभेचे दीपक रणनवरे, केबा विद्यालय शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष तथा हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सुनील कुलकर्णी, ज्येष्ठ नागरिक रामराव सावंगीकर, साहित्यिक जयश्री सोन्नेकर आदींची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते मंत्रघोषात भगवान परशुरामाच्या मूर्तीचे व सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. सीमा आष्टीकर यांनी यावेळी स्वागत गीत सादर केले. यावेळी समाजभूषण म्हणून संगीत क्षेत्रातील यशवंत चारठणकर, क्रीडा क्षेत्रात देविदास सोन्नेकर, आध्यात्मिक क्षेत्रात ह भ प प्राध्यापक संजय पिंपळगावकर यांचा मान्यवरांच्या हस्ते यथोचित यथोचित सन्मान करण्यात आला. सूत्रसंचलन वर्षा राजवाडकर, गजानन मुळी यांनी केले, तर आभार बालाजी देऊळगावकर यांनी मानले. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परशुराम जन्मोत्सव समितीच्या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले आहे.